आपल्याला पाहायला मिळतो तो कैला बक्कासूर ठरला या मॅचचा man of the match. Next match तुमच्यापर्यंत घेऊन येतो. एका बाजूला संघ पाहायला मिळेल टीम आटोली आणि त्यांच्यावर फाईट करताना संघ पाहायला मिळतो तो मात्र अमरो. या दोघांमध्ये टफ फाईट होणार आहे. शिवाजी गोलंदाजी मार्क वरती पहिल्या ओव्हर मध्ये आला. सेकंडला फलंदाज,
स्ट्राईकला कोण आहे?
सेकंडला सिद्धेश. पहिलाच बॉल सिद्धेशनं उडवला, दिशा दिली, आउटफील्ड फास्ट, शिवाजी वरती गेला हल्ला. पहिलाच बॉल वरती चौकार.
नॉन स्ट्राईकला कोण आला? अमरुळे.
अमरोळी संघ आपण नक्कीच बघतोय. पहिल्या बॉल वरती चौकार ठोकला सिद्धेशनं. 9 सेकंडला नाना आणि गोलंदाजी मार्क वरती गोलंदाज आपण बघायला गेलं तर गोलंदाज शिवाजी आला. पहिल्याच बॉल वरती सुरुवात चौकारानं केली आहे. दुसरा बॉल टप्पा पडल्यानंतर थोडासा बाहेर राहिला. पंचांचा इशारा, डिसिजन आपल्यापर्यंत पोहोचला. हा व्हाईट बॉल नक्कीच बाहेर आला. धावसंख्या धावफलकावरती 5 आणि स्कोर बोर्ड.
आटोली.
टीम अटोली टीमचा 12 मॅन नक्कीच उपस्थित आहेत केबी. हा बॉल देखील हलक्या हाताने खेळून काढायचा होता. नक्कीच पंचांचा इशारा आपल्यापर्यंत पोहोचेल. पंच लेग बायचा.
एक मिनिट. ए ते जा, टॉस कोण जिंकलं रे?
इथून धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळतं 6 आणि स्कोर बोर्ड 6 धावा. बॉल झाले आतापर्यंत 2. आटोली टॉस जिंकला, घेतले फिल्डिंग. बॅटिंगसाठी आमंत्रण केलं ती इन्व्हाइट ते मात्र अमरोळे संघाला. नानाच्या बॅट मधून आला तिथे क्षेत्ररक्षक अभिला पाहिलं. पहा काय क्षेत्ररक्षण झालं. एका हातामध्ये चेंडू अडवला. झेलचा प्रयत्न होता मात्र झेल झाला नाहीये. आणि अभिला तिथे बघितलं, केबीचे छोटे बंधू आहेत, नक्कीच आपल्यापर्यंत जरूर माहिती पोहोचली आहे. आणि इथून आपल्याला बघायला गेलं तर चांगलं क्षेत्ररक्षण झालं. चेंडूला लगेच थांबवला. तिथे 6 होत्या, तिथे मात्र एकच दिली आहे. रनआउटची संधी आहे. मारायचा होता सागरला, विकेट मिळाला असता मात्र कुठेतरी मारला नाहीये. रनआउट जरूर झाला असता जर सागरने हा बॉल जरूर फेकला असता. तर पहा इथून एक सिंगल आली आहे. सेकंडला फलंदाज नाना. धावसंख्या धावफलकावरती
एक आले ना.
पुन्हा एकदा हलक्या हाताने खेळून काढला. इथून मिळेल एक सिंगल. सिंगल डबल नाही नक्कीच धावा नक्कीच आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतात. धावसंख्या धावफलकावरती
बोलू
7 धावा, 7 आणि स्कोर बोर्ड 7 रन झाल्यात.
शिवाजी.
Welcome Arjun, तुमचं देखील सहर्ष स्वागत. एक चांगला खेळाडू आपल्याला जरूर पाहायला मिळतो. आणि इथून या मॅचमध्ये आपण बघायला गेलं तर धावसंख्या धावफलकावरती 7 आणि स्कोर बोर्ड 7 धावा धावफलकावरती. बॉल झाले आतापर्यंत पहिल्या षटकामधले आपण बघायला गेलं तर 4 बॉलचा खेळ झाला, 2 टू गो. अजूनही 2 बॉल शिल्लक असतील या मॅचमध्ये. आपण बघायला गेलं तर धावसंख्या धावफलकावरती 7 आणि score board loss of the 0 wickets. आतापर्यंत बघायला गेलं तर मैदानाच्या आतमध्ये जर बघायला गेलं ना, अतिशय चांगली फटकेबाजी जरूर पाहायला मिळते. नेक्स्ट मॅच यामध्ये जो जिंकेल तो फाईट करणार आहे. टीम आपल्याला पाहायला मिळेल अमरक या टीम सोबत. हा बॉल उडवला, क्षेत्ररक्षक आहे, आपल्याला अभिला पाहायला मिळाला तिथे. तोपर्यंत बघायला गेलं तर एक सिंगल सिंगल डबलने नक्कीच जावा. आणि क्रिकेटमध्ये बघायला जर गेलं ना, सिंगल डबलला फार प्राधान्य आहे. जेवढं तुम्ही सिंगल डबल खेळाल ना, धावा येतील. आणि या मॅचमध्ये फटका षटकाराची गरज आहे. आणि इथून या मॅचमध्ये बॉल झाले 5, 1 टू गो. शेवटचा बॉल शिल्लक असेल. ओव्हर नंबर 1 चालू मैदानाच्या आतमध्ये धावा धाव फलकावरती 8 अँड स्कोर बोर्ड 8 धावा धाव फलकावरती लागलात. 1 टू गो. हा बॉल उडवलाय, क्षेत्ररक्षक आबी झेल खाली टिपलाय झेल, फलंदाज बाद. ज्या खेळाडूसाठी जाळं विणलं होतं तोच माघारी परतलाय. Siddhesh back to the dugout. पहिला धक्का टीम आंब्रुळे संघाला. धावसंख्या धावफलकावरती धावफलक 9 and score board loss of the 1 wickets. 9 धावा धावफलकावरती, 12 बॉलचा खेळ अजूनही शिल्लक या मॅचमध्ये. 12 मध्ये कितपक धावा येणार, 12 मध्ये कितपक धावा होणार या मॅच मध्ये आपण बघणार आहोत. चला स्पीड अप घ्या, वेळेचं बंधन करणं फार गरजेचं आहे. कैलासवासी सुनील माने स्मृती चषक 2025 मध्ये येणाऱ्या क्रिकेट रसिकांचं, पाहुण्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. 12 बॉलचा खेळ शिल्लक, ओव्हर नंबर 2 मध्ये काढला गोलंदाज रितेशला आपण बघतोय. ओव्हर नंबर 2 मध्ये आला लॉंगॉनला खेळाडू आपण लक्ष्मण, एक चांगला खेळाडू आहे, मात्र कुठेतरी थोडासा बॅकफुटला आहे. हा बॉल बॅटची कडा जरूर आहे. शिवाजी यष्टीरक्षकाच्या भूमिकेमध्ये चेंडू थांबवला, एकही धाव येणार नाहीये. निर्धाव चेंडूची सांगता रितेश गोलंदाजी मार्कवरती आपण बघतोय. आज टीम आटोलीला चांगला खेळ करायचा, कारण आपण बघायला गेलं तर 2 मॅच मध्ये कुठेतरी थोडासा खराब खेळ राहिला आणि तिथून 2 वेळा संघ पूर्णपणे बॅकफुटला आला. आता मात्र चांगलं क्रिकेट दाखवावं लागेल टीम आटोलीला. फुल टॉस उंच गेलाय, झेल खाली स्वतः सागर येतोय, घेतला नाहीये झेल. क्रिकेटमध्ये कॉल इम्पॉर्टंट आहे. अशी जर टीम आटोलीने चुकी केली तर धावा येत राहतील. सागरने कॉल केला नाहीये आणि तिथे आपण दीपक बने आमचे समालोचक मित्र तिथे तैनात होते, मात्र झेल ड्रॉप झाला आपल्याला जरूर पाहायला मिळतं. आणि धावसंख्या धावफलकावरती दोन्ही पुढे सरकेल ती टीम बॅटिंग करत असताना आंब्रुळे संघाचे 11 अँड स्कोर 11 धावा. बॉल झाले 2, 4 बॉलचा खेळ शिल्लक, बॉल तयार.
बॅटची कडा, चेंडू जाईल गोशांकी क्षेत्रामध्ये, मिळेल फक्त एक सिंगल. सिंगल डबल नाही नक्कीच धावा बनवतो. टीम बॅटिंग करत असताना आंब्रुळे संघ चांगला संघ आहे. टीम आटोली देखील बघायला गेलं तर दीपक बने आपण बघतोय, आमचे समालोचक मित्र विकास अतिशय चांगले क्रिकेट राहतं, संघाचा कॅप्टन आहे आणि धावा त्याच्या बॅटमधून येत राहतात. तो एक चांगला खेळाडू नामदेव झाला, तो देखील एक चांगला खेळाडू आहे नामदेव. आपण बघायला गेलं तर धावा येत राहतात त्याच्या बॅटमधून आणि इथून धावा करणं फार गरजेचं आहे. हा बॉल देखील क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळते, झेल टिपला आणि इथून या मॅच मध्ये विकेट पतन, फलंदाज बाद आपल्याला जरूर पाहायला मिळेल. इथून धावा येणं फार गरजेचं आहे. बॉल झाले आतापर्यंत 4 बॉलचा खेळ झालाय, 2 बॉलचा खेळ अजूनही शिल्लक, 2 टू गो, 2 बॉल शिल्लक आहेत. 2 बॉल मध्ये धावा येणं फार गरजेचं आहे मॅच मध्ये. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. हा बॉल आपल्याला पाहायला मिळतो, लॉंगॉनला खेळून काढला, क्षेत्ररक्षक आहे लक्ष्मण, त्याच्या डोक्यावरून जातो, विकासचा प्रयत्न राहिला होता, चेंडू थांबला नाहीये, निघून जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. चौकार, 4 धावा. धावसंख्या वेगानं पुढे सरकते. आपल्याला जरूर बघायला मिळतं. इथून चांगलं क्रिकेट खेळावं लागेल. धावसंख्या धावफलकावरती बघायला गेलं तर 17. ओव्हर नंबर दुसरा देखील संपलाय. धावसंख्या 17च्या घरामध्ये, 6 बॉलचा खेळ अजूनही शिल्लक. 6 बॉल मध्ये धावा करणं फार गरजेचं आहे. लक्ष्मण गोलंदाजी मार्कवरती आपण बघतोय. पहिलाच बॉल, हा बॉल हलक्या हाताने घेऊन काढला, क्षेत्ररक्षक आहे इथे आपल्याला जरूर पाहायला मिळतं. अजून एक विकेट, फलंदाज बाद, अजून एक धक्का टीम आंब्रुळे संघाला लागत असताना आपण जरूर बघतोय.
पुन्हा एकदा हा बॉल टप्पा पडल्यानंतर आपण बघतोय जास्त बाहेर आला. वाईटचा इशारा पंचांचा आपल्यापर्यंत पोहोचला. हा व्हाईट बॉल. धावसंख्या धावफलकावरती 17. बॉल तयार. हा बॉल टप्पा पडल्यानंतर आपण बघतोय अजून एक डॉट बॉल. चांगली गोलंदाजी आज लक्ष्मणनं केली आहे. कमबॅक करण्याचा प्रयत्न जरूर चालला. धावसंख्या धावफलकावरती 17, 3 विकेट आतापर्यंत गेलेत. बॉल झाले आतापर्यंत. हा बॉल देखील आहे, क्षेत्ररक्षक त्याच्या आवाक्याच्या बाहेर, चेंडू निघून जाईल बॉर्डर लाईनच्या बाहेर. धावा धाव फलकावरती 6, षटकार. धावा येणं फार गरजेचं आहे. मॅचमध्ये आतापर्यंत बॉल झाले ते मात्र 4 बॉलचा खेळ झालाय. 2 टू गो, अजूनही 2 बॉल शिल्लक. धावसंख्या धावफलकावरती 24, 24. हा बॉल हलक्या हाताने खेळून काढला. एक सिंगल मिळेल. 25 आणि स्कोर बोर्ड 5 बॉलचा खेळ झाला. 1 टू गो, शेवटचा बॉल शिल्लक आहे. 25 धावा धावफलकावरती. 25 आणि स्कोर बोर्ड 25 धावा धावफलकावरती आहेत. शेवटचा हा बॉल असेल. शेवटच्या बॉलवरती कितपत धावा बनवणार बॅटिंग करत असताना टीम अमरोली आपण बघणार आहोत. यानंतरची मॅच विनिंग टीम अमरक संघ. लक्षात घ्या, रेडी राहायचं टीम अमरक. यामधून जो जिंकणार तो तुमच्यावर फाईट करणार आहे. बॅटची कडा, पुन्हा एकदा चेंडू जाईल गोशांकी क्षेत्रामध्ये, मिळेल एक सिंगल. इथून पहिल्या डावाचा खेळ संपला. पहिल्या डावामध्ये बॅटिंग करत असताना टीम अमरोलीने बनवल्या त्या मात्र 26 धावा झाल्या. 27 धावांचं लक्ष या मॅच मध्ये पार करायचं टीम बॅटिंग करत असताना आटोली संघाला.
इथून आता मात्र या मॅच मध्ये लक्ष या मॅच मध्ये असेल ते धावा धाव फलकावरती झाल्यात
26 झाले.
26 झाल्यात, 27 धावांचं लक्ष या मॅच मध्ये.
बॅट्समनला कॉल.
चला या बॅट्समन लगेच मैदानाच्या आतमध्ये यायचं. 27 27 धावा या मॅच मध्ये बनवायच्यात.
ट्वेल्थ मॅन पाठवलं सांगा, नाव सांगा.
26 झाल्या, 27 धावांचं लक्ष या मॅच मध्ये. जास्त वेळ घ्यायचा नाहीये, हे लक्षात घ्या. वेळेचं बंधन असणं फार गरजेचं आहे. या मॅच मध्ये लक्ष ते आहे मात्र 27 27 धावा बनवायच्या टीम आटोलीला. बॅटिंग करत असताना 26 बनवल्या टीम अमरोली या संघाने. हा बॉल आपल्याला जरूर पाहायला मिळेल. हलक्या हाताने खेळून काढलाय. एक धाव कंप्लीट.
एका धावेने श्री गणेशा जरूर झाला. लक्ष अजूनही 26 या मॅच मध्ये. नेक्स्ट मॅच टीम अमरक संघ रेडी राहायचंय, लक्षात घ्या. चांगलं क्रिकेट खेळावं लागेल. कैलासवासी सुनील माने स्मृती चषक 2025 मध्ये येणाऱ्या क्रिकेट रसिकांचं पाहुण्यांचं सहर्ष स्वागत. हा बॉल उडवलाय अभिन, आकाशाला गवस निघालणारा चेंडू निघून जातोय बाउंड्री लाईनच्या बाहेर. धावा मिळतील 6. षटकार. बॉलची मागणी केली आहे, बॉल द्या लगेचच मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा आपल्याला जरूर पाहायला मिळतं, हा चेंडू उंच उडवलाय, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, लागोपाठचा निघून जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. षटकार. पुन्हा हा बॉल आपल्याला जरूर पाहायला मिळतं, फास्ट चेंडू निघून जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. अजून एक अभिच्या बॅट मधून येतोय चौकार. 4 धावा. 17 धावा धावफलकावर, फक्त 10 धावांची गरज. हा बॉल देखील आहे, फक्त धावा मिळेल, फक्त आणि फक्त सिंगल. नो बॉल देखील आहे, नो नाहीये, फक्त एक सिंगल जरूर असेल. पंचांनी जरूर कॉल दिला होता, मात्र नो नाहीये. जुन्या मॅच मध्ये फक्त मिळेल एक सिंगल. 18 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. हा बॉल सरळ बॅटने घेऊन काढला. क्षेत्ररक्षक आपल्याला जरूर पाहायला मिळतं. चांगलं क्षेत्ररक्षण झालं सिद्धेशचं, मात्र चेंडू अडवला. तोपर्यंत बघतोय एक धाव कंप्लीट, दुसरीचा कॉल बघता बघता 2 धावा इथून कंप्लीट झाल्यात. नेक्स्ट मॅच टीम अमरक संघाचे कॅप्टन या आमच्या मुख्य व्यासपीठाच्या इथे यायचं. आपण टॉस ही मॅच संपल्यावर लगेचच घेणार आहोत, त्यानंतर मॅचला जरूर सुरुवात करणार, हे लक्षात घ्यायचं आहे.
12 चेंडू 7 धावांची गरज. 12 बॉल 7 रन्स या मॅच मध्ये करायचे आहेत. गोलंदाज तयार. हा बॉल बॅटची कडा, मिळेल एक सिंगल. नक्कीच सिंगल आपल्याला जरूर पाहायला मिळतं. अजूनही या मॅच मध्ये 6 रन्स करायचे आहेत. 11 बॉल आणि 6 धावांची गरज. विकास बने एक हार्ड हिटर फलंदाज आहे. अमरक टीमचे कॅप्टन उपस्थित राहायचं. जय आपल्याला जरूर पाहायला उपस्थित आहेत इथे. नक्कीच आपल्याला पाहायला मिळते. मॅच संपेल तशी तुमची मॅच लगेचच आहे. चांगलं क्रिकेट खेळावं लागेल. पुन्हा एकदा हा बॉल निघून जातोय घोषांकी क्षेत्रामध्ये. मिळेल एक सिंगल. मोठ्या फटक्यांपासून थोडस विकासला वंचित ठेवलंय. मोठा फटका खेळायचा. मोठ्या फटक्यांपासून थोडेसे लांब आहेत. हा बॉल मिळेल फक्त एक सिंगल. सिंगल डबलनेस धावा बनवतायत मैदानाच्या आतमध्ये. नेक्स्ट मॅच या दोघांमध्ये आणि कोणता संघ गटामधून बाजी मारणार आहे आपण काही क्षणामध्ये जरूर बघणार आहोत. पुन्हा एकदा बॉल तयार. जास्तच बाहेर टाकला. नो बॉल नो +1 या धावा 2 ऍड होतील आणि नक्कीच धावसंख्या धावफलकावरती दोन्ही पुढे सरकली आहे ती 25 25. अजूनही 2 धावांची गरज. फ्री हिटचा बॉल विकास बनेच्या बॅटमधून काय येणार नक्कीच आपल्याला बघायला मिळेल. आणि हा बॉल निघून गेलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. आकाशाला गवसणी घालणारा शेवट गोड केलाय विकास बनेनं. षटकार आणि सामना जिंकलाय टीम आटोली. लगेच कॅप्टन यायचा आहे आणि या मॅचचा मॅन ऑफ the match अभि ठरलाय. या मॅचचा मॅन ऑफ the match. चला जास्त वेळ घेऊ नका टीम, लगेच कॅप्टन यायचा आहे. या दोघांमध्ये ही मॅच होणार आहे. दोन्ही टीमचा आपण टॉस इथे करणार आहोत. जय उपस्थित आहेत टीम आटोलीचे कॅप्टन या लगेच आणि अभि मॅन ऑफ the match ठरलाय. टीम आटोलीचे कॅप्टन या. विकास दादा लगेचच यायचं टॉससाठी. नेक्स्ट मॅच तुमची आपल्याला जरूर पाहायला मिळेल टीम अमरक आणि अटोली या दोघांमध्ये. यानंतर अजून एक सामना, त्याच्यामधून तो जिंकणार तो ट्रॉफीमध्ये जाणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे.
जे फोर व्हीलर कोणाचे आहेत ते रिमूव्ह करा प्लीज. मैदानाच्या आतमध्ये मॅच चालू आहेत हे लक्षात घ्यायचंय. टॉस कोणी जिंकला? Decision Atoli toss win, elect to first field आणि बॅटिंगसाठी इन्व्हाइट केलं टीम अमरकला. लगेच क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आणि यानंतरचा आवाज आमचे.